आठ मार्च नुकताच जागतिक महिला दिन संपूर्ण भारतामध्ये राबविण्यात आला. महिला शक्तीचा जागर झाला. मात्र अशातच नागपुरात अत्यंत दुर्दैवी घटना घडली. भारतीय जनता पार्टी नागपूर शहरातर्फे एक उपक्रम राबविण्यात आला, ज्यात बांधकाम कामगार आणि घरगुती कामगारांची नोंदणी व किट वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले. नागपूरच्या सुरेश भट सभागृहात हा उपक्रम राबविण्यात येत होता. महाशिवरात्रीचा पावन दिवस होता आणि गोरगरिबांसाठी हा अत्यंत उत्तम असा उपक्रम राबविण्यात आला. मात्र अनेक महिला सकाळी पाच वाजतापासूनच रांगेत उभ्या होत्या. नऊ तारखेला सकाळी सात वाजतापासूनच महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात सुरेश भट सभागृहात बाहेर होती. अफाट प्रमाणात गर्दी जमलेली होती. परंतु सकाळी गेट न उघडता दहा वाजून तीस मिनिटांनी गेट उघडताच महिला एकमेकांच्या अंगावर पडल्या आणि चेंगराचेंगरीमध्ये एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. आशीर्वाद नगर येथील पासष्ट वर्षीय मनू तुळशीराम राजपूत या महिलेचा मृत्यू झाला, तर इतर अनेक महिला गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर उपचार सुरू आहे. गेल्या दोन दिवसांपासून हजारोंच्या संख्येत कामगार महिला येथे किट घेण्यास हजर होत्या. या शिबिराच्या आयोजनाची जबाबदारी खरं पाहता कॉन्ट्रॅक्टर्सची होती. मात्र व्यवस्थापक आणि ठेकेदार यांनी समयसूचकता दाखवून संबंधित भाजप पदाधिकारी यांना कळविले असते तरी घटना कदाचित टळली असती. मात्र याचा खरा दोषी कोण हा गंभीर आणि महत्त्वाचा प्रश्न अद्यापही कायम आहे. सुरभी शिरपूरकर, नागपूर, Lokmat.